SEBC आरक्षणामध्ये येणाऱ्या मराठा बांधवांना तात्काळ जात प्रमाणपत्र वितरित करण्यात यावे, अशी मागणी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष राजाभाऊ साळुंके यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. पोलीस भरतीमध्ये मराठा युवकांचे नुकसान टाळावे, अन्यथा संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही निवेदनात देण्यात आला आहे.
जय छावा, जय स्तू मराठा. आज रोजी अखिल भारतीय छावा संघटनेतर्फे मराठा समाजातील विद्यार्थ्यांचे जे काही प्रश्न आहेत, आज जी काय पोलीस भरती काढलेली आहे महाराष्ट्र शासनानं, या अनुषंगाने अखिल भारतीय छावा संघटना जे मराठा समाजातले पोलीस भरती, नोकर भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांची जी काही हेळसांड होणार आहे, त्याच्या SEBC या अंतर्गत जी काय समाज येणार आहे, याला लागणारे जे काही कागदपत्र आहेत, शासनाने तत्काळ त्याची अंमलबजावणी आमच्या मागणीची करावी आणि विद्यार्थ्यांच्या विचाराला, त्याच्या अडचणीला तत्काळ कागदपत्राची अंमलबजावणी झाल्यानंतर नोकर भरतीत त्याचा उपयोग होईल. या अनुषंगाने अखिल भारतीय छावा संघटनेने आज माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांना कलेक्टर साहेब मार्फत आम्ही निवेदन दिलेलं आहे की विद्यार्थ्यांच्या नोकर भरतीत मराठा म्हणून त्यांना जे काय सर्टिफिकेट पाहिजे त्याची तत्काळ अंमलबजावणी करणे यासाठी आम्ही आज रोजी निवेदन दिलेलं आहे.
तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या
जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर अखिल भारतीय छावा संघटनेतर्फे महाराष्ट्रभर उग्र निदर्शने करण्यात येतील, याची शासनाने तत्काळ दखल घ्यावी आणि मराठा समाजातील नोकर भरतीचे प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांना तत्काळ त्यांनी लक्ष घालावं यात आणि SEBCच्या ज्या अंतर्गत मराठा बांधव येतात त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा. जय हिंद, जय छावा.